हे बघा, ही लोकशाही आहे. प्रत्येकाचं आपापलं मत मांडण्यासाठी त्यांना स्वातंत्र्य आहे. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्येकजण जो कोणी अपक्षसुद्धा उमेदवार उभारत असतो त्याला काहीतरी विजयाचं गणित त्यानं घातलेलं असतं आणि त्याला वाटत असतं स्वतःला की मी विजयी होऊ शकतो आणि म्हणून तो सातत्यानं म्हणत असतो की मी विजयी होणार आहे आणि मीच निवडून येणार आहे. परंतु त्यापैकी एकच माणूस निवडून, एकच प्रतिनिधी, एकच उमेदवार निवडून येणार असतो. पण मग बाकीच्यांनी काय त्या ठिकाणी पडायचं म्हणून उभारलेले असतात का? तर त्यांनाही कुठंतरी वाटत असतं मी निवडून येणार आहे. परंतु शेवटी जनता जनार्दन आहे. प्रत्येकाची मतं मांडणं आणि विचार करून उभा राहणं आणि मी निवडून येणं म्हणणं, त्याच्यापेक्षा जनतेला काय वाटतंय हे खूप महत्त्वाचं आहे. मलाही वाटणार आहे मी उमेदवार असेल तर मी निवडूनच येणार आहे. का वाटू नये? मी काय म्हणणार आहे मी पडणार आहे? बिलकुल नाही. परंतु मी विचार केला पाहिजे की जनतेला काय वाटलं पाहिजे. आणि मी ज्यावेळेस मी म्हणतो ना मी निवडून येणार आहे, त्यावेळेस मला लोकांच्या मतावर निवडून येणार आहे, मी माझ्या मतावर नाही आहे. तर लोक मला मतं का टाकतील हा प्रश्न मला पडणं गरजेचं आहे. मी लोकांच्या हितासाठी नेमकंपणानं काय केलं आहे की मला असा कॉन्फिडन्स वाटतो की मी निवडून येणार आहे. आज हे लोक इतर काळामध्ये एकही जनतेचा प्रश्न घेऊन रस्त्यावर येत नाहीत, जनतेच्या समस्यासाठी एकही मुद्दा मांडत नाहीत आणि निवडणुकीच्या टायमिंगला त्या ठिकाणी पैशाच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जातात आणि आपण पैसा जेवढा खर्च केला आहे त्यांना वाटतं की मी 200 कोटी 100 कोटी खर्च केला त्याच्यामुळे मी निवडून येणार. लोक पैशाच्या पाठीमागं जात नाहीत. शेवटी लोक त्याच्या सुखादुःखाला, त्यांच्या अडचणीला आणि त्यांच्या विकासाच्या कामाला कोणी प्राधान्य दिलं आहे आणि आपल्याला निवडणुकीपुरतं न हाताळता आणि आपला वापर न करता आपल्याला 5 वर्ष कोण नेता आपल्या प्रत्येक प्रश्नाला समस्येला धावून येतो याच्या पाठीमागं जातात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये not reachable राहणाऱ्या लोकांना अजिबात जनता पाठीमागं घालणार नाही. जे काय दिवसाढवळ्या स्वप्न पाहतात त्यांना नक्कीच पाहू देत, त्याच्याबद्दल वाद नाही आणि त्यांना स्वप्नात राहायची सवय आहे, आम्हाला प्रॅक्टिकली ग्राउंडवर काम करायची सवय आहे. त्याच्यामुळं आमची जनतेची नाळ आहे, आम्हाला माहिती आहे जनता आमच्याच पाठीमागं राहणार आणि जनता विकासाच्या पाठीमागं राहणार आहे. आमच्या म्हणजे विकासाच्या पाठीमागं राहणार. नाकारत्यांना त्या ठिकाणी केव्हा जनतेनं नाकारलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य शरद बनसोडेसारखे त्या ठिकाणी 2014ला 1.5 लाखाच्या फरकानं आले, त्याच्यानंतरनं महाराज आले आणि आत्तासुद्धा त्या ठिकाणी शेवटी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा ऊसतोड कामगाराचा पोरगा आहे. त्या ठिकाणी जनता उगाच कोणाला नाही देत निवडून, तर त्याच्या कामाला त्या ठिकाणी मत देते. त्याच्यामुळं त्या ठिकाणी घराणाशाही, त्या ठिकाणी मातब्बरशाही, भांडवलशाही, भांडवलदारांना या ठिकाणी भीक घालणार नाही आणि जनतेला आता कळलं आहे आपलं मत कोणाला द्यायचं. त्याच्यामुळे ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या निकालामध्ये सोलापूरची सुद्धा त्या ठिकाणी कमीत कमी 1 लाखाच्या फरकानं राम सातपुते साहेब हे आमचे युतीचे उमेदवार येतील आणि रणजितसिंह निंबाळकर साहेब देखील त्या ठिकाणी उद्या विजयी होतील, याच्यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही.